अभिजात भाषा म्हणजे काय? म्हणजे अभिजात म्हणजे काय रे? जी भाषा, लक्ष दे व्यवस्थित, अभिजात म्हणजे काय की जी भाषा दर्जेदार आहे. कशी आहे? दर्जेदार. जी भाषा कुलीन आहे, जी भाषा उच्च दर्जाची आहे, उच्च स्वरूपाची आहे, बरोबर आहे का? हा, मग याच्यामध्ये लक्ष दे की जी भाषा, आता आपली भाषा कोणती आहे? मराठी भाषा, बरोबर आहे का? पूर्वीच्या प्राचीन भाषा कोणत्या आहे? संस्कृत आहे, तमिळ आहे, तेलुगू आहे, कानडी आहे, मल्याळम आहे, या प्राचीन भाषा झाल्या दक्षिण भारतातल्या. आता गटानुसार याच्यानंतर अभिजात भाषा म्हणजे काय, महत्वाचा घटक या व्यवस्थित, याच्यावरती भरपूर प्रश्न विचारले गेलेत. अभिजात भाषा म्हणजे काय की जी भाषा बघ दर्जेदार आहे, जी भाषा कुलीन आहे, जी भाषा उच्च आहे भाषा, लक्षात येत आहे का? याच्यामध्ये मी जर म्हणलं ज्या भाषेचे साहित्य साहित्य उच्च दर्जाचे आहे, उच्च दर्जाचे आहे, त्या भाषेला काय म्हटलं आपण? अभिजात भाषा. आता बघ अभिजात भाषेसाठी, अभिजात कळलं का? अभिजात भाषेसाठी केंद्र सरकारचे निकष आहे, केंद्र सरकारचे निकष आहे, बरोबर आहे का? मग केंद्र सरकार निकष ठरवतं की कोणत्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. मग निकष बघ कोणते आहेत. मग निकष इथं केंद्र सरकार सांगतं, हा प्रश्न घटक फार महत्वाचा आहे. याच्यामध्ये प्रत्येक पॉइंटवर प्रश्न विचारला गेला पेपरमध्ये. महत्वाचा घटक आहे की केंद्र सरकारने अभिजात भाषेसाठी निकष सांगितले की कोणत्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा, बरोबर आहे का? मग याच्यामध्ये निकष आहे की ती भाषा सर्वात पहिले बघा पंधराशे ते दोन हजार वर्ष पूर्वीची असावी. सर्वात पहिले काय की जी भाषा पंधराशे ते दोन हजार वर्ष काय रे जुनी आहे, जुनी आहे, जुनी कशी? जुनी कशी आहे? प्राचीन आहे. कोणत्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा भेटतो की जी भाषा पंधराशे ते दोन हजार वर्षापूर्वीची आहे, जुनी आहे, प्राचीन आहे, या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा भेटतो. याच्यामध्ये ज्या भाषेचे बघा आता ऐतिहासिक ऐतिहासिक व लिखित स्वरूपाचे, लिखित स्वरूपाचे काय रे पुरावे असले पाहिजे. काय असले पाहिजे? पुरावे असले पाहिजे. याच्यानंतर भाषे, आता प्राचीन काळातली जी भाषा आहे म्हणजे भाषेचं प्राचीन रूप आणि भाषेचं आधुनिक रूप या दोघी रूपांचा काय असला पाहिजे? संबंध असला पाहिजे. तेव्हा केंद्र सरकार भाषेला काय करतं? अभिजात भाषेचा दर्जा देतं. मग याच्यामध्ये आता किती भाषांना, आता प्रश्न तुला बघ अभ्यास किती घटकांचा करायचा याच्यामध्ये. अजून आता झालं अभिजात भाषा कळाली, याच्यानंतर तुला अभिजात भाषा कळाली, त्याच्यानंतर केंद्र सरकारने या अभिजात भाषेसाठी ठरवलेले निकष कळाले. याच्या पुढे जातो की अभिजात भाषा, आता एकूण अभिजात भाषा किती आहे हे तुला माहिती पाहिजे की किती भाषांना हा अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मग एकूण किती बघ, एकूण अभिजात भाषा आहे अकरा.
एकूण अभिजात भाषा किती आहे? अकरा. म्हणजे पूर्वी किती भेटले होते रे? पूर्वी सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला होता आणि दोन हजार चोवीस मध्ये म्हणजे आता किती भेटला रे? पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. याच्यामध्ये आपली मराठी आहे, बरोबर आहे का? दोन हजार चोवीस मध्ये मराठी भाषेसोबत मराठी भाषेसोबत आपण जर म्हटलं मराठी आहे, पाली आहे, इथं बंगाली आहे, आसामी आहे आणि प्राकृत भाषा आहे. या भाषांना दोन हजार चोवीस मध्ये काय भेटला? अभिजात भाषेचा दर्जा भेटला. कधी भेटला रे? तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला. मग या अभिजात भाषेसाठी हा पॉइंट विचारला जातो. आणि पूर्वीच्या सहा कोणत्या? इथं तमिळ आहे, संस्कृत आहे, तेलुगू आहे, कानडी आहे, मल्याळम आहे आणि उडिया आहे. या सहा आणि ह्या पाच किती आहे? अकरा भाषा आहेत, बरोबर आहे ना? भाषा कळाल्या. याच्यासाठी बघ आता आपल्या या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून अभिजात भाषेचा दर्जा आपल्या मराठी भाषेला भेटला पाहिजे. याच्यासाठी काय झालं होतं? एक समिती नेमण्यात आली होती. ती समिती होती रंगनाथ पठारे. रंगनाथ पठारे नावाची समिती होती. याच्यावर सुद्धा पेपरला प्रश्न आलेला आहे की ही दोन हजार बाराची समिती होती. दोन हजार बाराला नेमण्यात आली, दोन हजार तेराला या समितीचा अहवाल देण्यात आला होता. ही समिती आपल्या मराठी भाषेसाठी होती, बरोबर आहे का? ही समिती नेमण्यात आली. याच्यानंतर हा अभिजात भाषेचा पूर्ण पॉईंट झाला. म्हणजे तुला अभिजात भाषा जर म्हटलं तर एवढं डिटेल माहिती पाहिजे, तेव्हाच तू पेपरला सोडवणार आहे प्रश्न, बरोबर आहे का? याच्यावरती आपल्याला जे सराव घ्यायचा, याच्यावरती आलेले आतापर्यंतचे आपण प्रश्न घेऊन एवढ्या डिटेल स्वरूपामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे? सराव घ्यायचा आहे.